हाय फ्रेंड्स, मी धनश्री स्वागत करत आहे आपल्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. मी आज तुमच्यासाठी ठेचा आणि भाकरीची रेसिपी घेऊन आले आहे. कधी कधी होतं ना आपल्याला असं नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो आणि मग असं वाटतं आपल्याला काहीतरी झणझणीत खाऊयात, म्हणून मग मी आज तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी स्पेशली ठेचा भाकरी करण्याचे ठरवले आहे. त्यासाठी मी एका ताटलीमध्ये एका भाकरीचंच पीठ घेतलेलं आहे. भाकरीचं पीठ छानपैकी असं जास्त वेळापर्यंत मळून घ्यायचं, नाहीतर मग जास्त वेळ पीठ नाही मळलं की मग ते थोडंसं भाकरीला क्रॅक जाण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे भाकरीचं पीठ हे नेहमी छान आणि जास्त वेळच मळून घ्यायचं. आता इथं आपला भाकरीचा गोळा तयार आहे. आता आपण त्याला थापून घेऊया. खाली थोडंसं पीठ टाकून आपण त्याला हलक्या हाताने भाकरी व्यवस्थित थापून घेऊया. भाकरी नेहमी हे हलक्या हाताने आणि वरच्यावरच अशी थापायची असते, नाहीतर कधी कधी मग ते जास्त जोर लागला तर खाली भाकरी चिटकण्याचे चान्सेस असतात. सो आता आपली भाकरी रेडी आहे. आपण त्याला आता हलक्या हाताने उचलून तव्यावरती अशा प्रकारे आता त्याला पाणी लावून शेकून घेऊया. भाकरी नेहमी खालच्या बाजूने अगोदर व्यवस्थित शेकून घ्यायची, म्हणजे ती आपली भाकरी एकदम अशी टम्म फुगल्या जाते. पाहू शकता आपली भाकरी किती टम्म फुगलेली आहे. Wow, amazing. इथे आपली भाकरी मस्त रेडी आहे. आता त्याच तव्यामध्ये मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी इथे थोडे तिखटवाली मिरची घेतलेली आहे, तुम्ही इथे कमी तिखटवाली मिरची सुद्धा यूज करू शकता. आता त्याच्यामध्येच मी 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या अगोदर तेल न टाकता तसे थोडे डाग पडेपर्यंत शेकून घ्यायच्या मिरच्या. 1-2 मिनिटं मिरची परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा वगैरे तेल टाकून घेऊया आणि आता ते व्यवस्थित आपण भाजून घेऊया. मिरच्यांचा ठसका असा घरात पसरतो ना. <laughs> आता त्याच्यामध्येच एक अर्धा चमचा मीठ आणि एक मूठभर शेंगदाणे टाकून घ्यायचे. आणि हे मी पारंपरिक पद्धतीने आमची आजी नेहमी अशीच करायची ठेचा, त्यामुळे मी त्याच्यामध्येच एका तांब्याने रगडून घेत आहे. पाहू शकता आपला ठेचा रेडी आहे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.